नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. जय शिवरायाच्या घोषात, फटाक्याच्या आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात पारे येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमंतयोगी राजा शिव छत्रपती यांची जयंती संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती यांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात सांगोला तालुक्यातील पारे गावामध्ये साजरी करण्यात आली आहे. शिवरायांच्या जयघोषात, फटाक्याच्या आतिषबाजीत आणि ढोल ताशाच्या गजरात शिवरायांचा हा अभिवादन दीप महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पारे या नगरीमध्ये सकाळपासूनच शिवजयंतीला सुरुवात करण्यात आली. प्रथम शालेय विद्यार्थ्यांना शिवचरित्र वाटप करून भव्य ग्रंथ दिंडी व प्रभात फेरी काढण्यात आली. जय भवानी जय शिवाजीच्या गजरात संपूर्ण पारे नगरी धुमधुमली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य शिवस्मारकास छत्रपती शिवाजी विद्यालयातील पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या विद्यार्थिनींच्या हस्ते महाराजांच्या भव्य पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी व चिमुकल्यांनी आपल्या दणदणीत भाषणाने सर्वांची मने जिंकली. शिवतांडव, महाराजांवरती रेकॉर्ड डान्स अशा विविध कला विद्यार्थ्यांनी सादर केल्या. येणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी व विद्यार्थ्यांसाठी शिवभोजनाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर सायंकाळी भव्य मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते म्हणजे बाबर मल्लखांब संघ मानेगाव यांनी दिलखेचक प्रात्यक्षिक करून सर्वांची मने जिंकली. हा शिवजयंती महोत्सव शिवस्मारक समिती पारे, छावा प्रतिष्ठान पारे व समस्त ग्रामस्थ पारे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. सर्व शिवप्रेमींनी हा सोहळा पार पाडण्यासाठी विशेष परिश्रम घेतलाय. शिवनेरीच्या क्षितिजावर उगवलेल्या शेकडो वर्षाची काळरात्र चिरून स्वराज्याच्या मंगल प्रकाशाने सगळा आसमंत तेजोमय बनवणारा शिवसूर्य यांची जयंती पारेकरांनी ऐतिहासिक जयंती मनवली आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.